दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चहा झाला का? नाही अजून. तुमचा झाला का? Thank you so much दादा सपोर्टिंग कमेंट. तुमचा झाला का चहा? Good morning. बोला दादा, चहा झाला का? Thank you so much दादा लाईक केल्याबद्दल. चहा पितो आहे. ओके दादा, मी करत आहे आता सध्या.
Thank you so much like केल्याबद्दल मनापासून thank you. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना thank you so much. Thank you so much like केल्याबद्दल. Thank you so much. Thank you so much like केल्याबद्दल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा नक्की.
Thank you so much दादा, सपोर्टिंग कमेंट. राष्ट्रपाल दादा, thank you so much. Okay, bye. Thank you आल्याबद्दल, सपोर्ट केल्याबद्दल. ओके दादा, बाय बाय.
Thank you so much like केल्याबद्दल मनापासून thank you. Thank you so much.
Thank you so much like केल्याबद्दल मनापासून thank you. ज्यांनी लाईक केलं त्यांना thank you. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा, कमेंट करा छान छान. प्रभाकर दादा हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. धम सकाळ बोलत आहेत दादा. शुभ सकाळ दादा. Thank you so much दादा लाईक केल्याबद्दल. जय भीम बोलत आहेत दादा. जय शिवराय दादा. झाला का चहा? चहा पाणी झालं का सांगा ताई. हो दादा झालं, स्वयंपाकाला लागले. तुमचा झाला का चहा? काय म्हणते ताई तब्येत? मस्त. तुमची कशी आहे दादा? हो ताई, माझं चहा पाणी झालं, तुमचं झालं का? हो दादा माझं. आम्ही खूप छान आहोत. तुमच्या आशीर्वादाने आम्ही पण छान आहोत. हम्म. तुमच्या आशीर्वादाने आम्ही पण छान आहोत दादा.
तुमच्या मेवणीची आणि माझी काही झाली नाही बाबा भेट. चेक केले मी कमेंट, पण नाही दिसले मला. ते सर्च केलं ना मग नाही येत लगेच चॅनेल. तुम्ही सांगा त्यांना जॉईन कराय मला, मी करेल त्यांना नक्कीच. खूप छान, खूप छान व्हिडिओ बनवत आहेत ताई तुमचे. हो का दादा? Thank you, thank you so much. असाच सपोर्ट करत जा कायम, असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. तुमचे पण छान आहेत दादा, बघितले मी. कमेंट करते मी, बघ आले की व्हिडिओ बघते, कमेंट करते. अभिदादा शुभ सकाळ, स्वागत आहे लाईव्हमध्ये. शुभ सकाळ दादा. Thank you so much दादा सपोर्टिंग कमेंट. झाला का चहा नाश्ता? हो झाला चहा. तुमचा झाला का? लाईक केल्याबद्दल thank you so much. तुमचा झाला का दादा चहा? अभिषेक दादा होते, आवरलं का काम? चालू आहे, चालू आहे, स्वयंपाक करते. अभिषेक दादा बोलत नाही झाला अजून. ओके दादा, काल आले नाहीत दादा लाईव्हला. प्रभाकर दादा बोलते, ताई मी शाळेचे मुलं घेऊन जात आहे, तुम्ही समजून घ्या. ओके दादा, ओके जावा. Thank you support केल्याबद्दल. ओके, गाडी चालवा. काही नाही, दुपारी आलं तरी काही प्रॉब्लेम नाही, दुपारी या.
हाय शेतकरी दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. Thank you so much like केल्याबद्दल. शुभ सकाळ बोलत आहे दादा. शुभ सकाळ दादा तुम्हाला पण. नमस्कार ताई, शुभ सकाळ. नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हमध्ये स्वागत करते. झाला का चहा? गरमागरम चपाती द्या. <laughs> या देते. चालू आहे गरमागरम चपाती बनवायची. तयार करायला काही मशीन नाही, बनवाय बनवते बनवते. या. अंकुश दादा नाही आले दादा आज, पण खूप वाट बघितली त्यांची, काल बघितली आज. जो झोपेत असतील, झोपेत आज. सकाळी उशिरा उठतात ना ते. झोपलेलेच असते. शेतकरी दादा बोलत आहेत, चपाती लाटत आहात तो हो हो. या टायमाला चपातीच चालतात स्वयंपाक. भाजी काय शिजत आहे? बटाटे टाकलेत उकडायला. वडापाव करायचा आहे, वडापाव. सागर दादा स्वागत आहे लना मनापासून लाईव्हमध्ये. धन्यवाद बोलत आहे दादा. शुभ सकाळ, शुभ सकाळ दादा. सागर दादा बोलत आहे आलो आहे. पण आज नसते ना आले तर मग बघा, मग खूप वाईट झालं असतं. काम आहे जातो. बापरे, बघा आता अवघडच आहे. <laughs> हॅलो शेतकरी दादा बोलते अस. हॅलो हॅलो बोला शेत सागर दादा, झाला का चहा? बाग चालू आहे. ओके दादा, ओके. आले आले मनापासून thank you. सागर दादा बोलताय होय. शेतकरी दादा बोलते जय शिवराय, जय शिवराय, जय शंभूराजे. Thank you so much दादा सपोर्टिंग कमेंट. रेंज गेली होती.
शेतकरी दादा, thank you so much supporting comment. Thank you so much supporting comment. Thank you दादा, सपोर्ट केल्याबद्दल मनापासून thank you.